भारतीय संस्कृती ही अनेक धर्म, तत्त्वज्ञान आणि आध्यात्मिक परंपरांनी समृद्ध असलेली आहे. या संस्कृतीच्या हृदयात देव ही संकल्पना इतकी खोलवर रुजलेली आहे की प्रत्येक दगडात, झाडात, नद्यांत, पर्वतांमध्ये आणि अगदी आपल्या मनातही ईश्वराचा अंश सामावलेला आहे. वेद, उपनिषदे, रामायण, महाभारत आणि पुराणे यांसारख्या प्राचीन ग्रंथांमध्ये अनेक दैवतांचा उल्लेख आढळतो. पण या सर्वांच्या पलीकडे एक अद्भुत, गूढ आणि विस्मयकारक संकल्पना आहे, आठ कोटी देव. आख्यायिका सांगते की ब्रह्मांडामध्ये एकूण आठ कोटी दैवत अस्तित्वात आहेत. हे ऐकून अनेकजण आश्चर्यचकित होतात, इतके देव कोण होते? कुठे गेले? ते आज अस्तित्वात आहेत का? की ते केवळ आध्यात्मिक प्रतीक होते? याच रहस्याभोवती हा लेख गुंफलेला आहे. देव ही संख्या फक्त गणित नव्हे, ती भारतीय अध्यात्मात एका अत्यंत गूढ, खोल आणि व्यापक दृष्टिकोनाची नोंद आहे. ब्रह्मा, विष्णू, महेश किंवा लक्ष्मी, सरस्वती, पार्वती यांसारख्या प्रमुख देवतांचा समावेश नाही. दिशांचे देव, वनस्पती देव, ग्रह, ऋषी, अप्सरा, यक्ष, गंधर्व, सिद्ध, विद्याधर, नाग आणि अगदी अदृश्य ऊर्जा रूपांतील अनेक सूक्ष्म देवांचाही समावेश आहे. या सर्वांचे अस्तित्व, कार्य आणि त्यांचे ब्रह्मांडातील स्थान समजून घेणे म्हणजे आपल्या संस्कृतीतील अद्भुत ज्ञानसंपदेला स्पर्श करण्यासारखे आहे. या लेखामध्ये आपण या आठ कोटी देवांचा उगम, त्यांची भूमिका, त्यांच्या विविध प्रकारांची चर्चा आणि त्यांचं आध्यात्मिक, धार्मिक व तात्विक महत्त्व शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. हे केवळ देवतांचे माहिती पुस्तक नसून एका आध्यात्मिक प्रवासाची सुरुवात आहे, जिथे आपल्याला कळेल की देव हे बाहेर कुठे नसून आपल्या आतच आहेत. सज्ज व्हा या पुरातन रहस्यांमधून भारतीय अध्यात्माच्या गाभ्यात डोकावण्यासाठी, जिथे एक नव्हे, दोन नव्हे तर अख्खे आठ कोटी देव आपल्याशी संवाद साधू पाहत आहेत. भारतीय धर्मग्रंथांमध्ये आणि पुराणकथांमध्ये अनेक अद्भुत, रहस्यमय गोष्टी सांगितल्या गेल्या आहेत. त्यामध्ये एक गोष्ट अनेकदा समोर येते, ती म्हणजे आठ कोटी देव. हे वाक्य आपण अनेकदा ऐकतो, आपल्या भारतभूमीत तेहत्तीस कोटी देवता आहेत आणि एकूण आठ कोटी देव. पण हे कोणते देव? ते प्रत्यक्ष अस्तित्वात आहेत का? की ही केवळ प्रतिकात्मक रचना आहे?
या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला थोड्या खोलात गेल्यावर सापडू लागतात. उपनिषदे, पुराणे आणि तंत्रशास्त्र यांचा सखोल अभ्यास केला तर लक्षात येतं की या आठ कोटी देवांचा अर्थ फक्त मूर्तीपूजेस मर्यादित नाही. याचा अर्थ आहे, जगातील त्या प्रत्येक सूक्ष्म ऊर्जेसाठी, शक्तीसाठी एक स्वतंत्र देवता आहे. देव म्हणजे केवळ मंदिरातल्या मूर्ती नव्हे, तर प्रत्येक नैसर्गिक शक्ती, प्रत्येक चैतन्य, प्रत्येक ब्रह्मांडीय तत्व हेच एक एक देवता स्वरूप आहे. त्यामुळे जेव्हा आपण म्हणतो आठ कोटी देव, तेव्हा आपण प्रत्यक्षात त्या आठ कोटी ऊर्जांच्या, शक्तींच्या, तत्वांच्या किंवा सजीवांच्या समुच्चयाचीच ओळख करतो. पुराणांमध्ये मुख्यतः तेहत्तीस कोटी देवांचा उल्लेख आहे. आता इथेच एक गोंधळ निर्माण होतो. काही जण म्हणतात तेहत्तीस कोटी म्हणजे तेहत्तीस प्रकारचे देव, तर काही म्हणतात की खरोखरच तेहत्तीस कोटी म्हणजे तीनशे तीस दशलक्ष कार असा देखील होतो. त्यामुळे अनेक विद्वानांचे म्हणणे आहे की तेहत्तीस कोटी म्हणजे तेहत्तीस प्रकारचे देव, जे विविध कार्यासाठी आहेत. पण काही प्राचीन ग्रंथांमध्ये ही संख्या शाब्दिक घेतली गेली आहे, म्हणजेच तेहत्तीस कोटी म्हणजे तीनशे तीस शून्य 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 स्वतंत्र देवता. मग तेहत्तीस कोटी देव आणि आठ कोटी देव यातील फरक काय? आठ कोटी देव ही संकल्पना अधिक सूक्ष्म पातळीवर काम करणाऱ्या ऊर्जांची आहे. जसे आपण दररोज अनुभवतो की काही ठिकाणी विशिष्ट शक्ती जाणवते, काही मंत्र उच्चारल्यावर वातावरणात बदल होतो, काही व्रत, उपवास, तप हे केल्यावर मानसिक स्थैर्य प्राप्त होतं, ही सर्व ऊर्जाच त्या देवता स्वरूप आहेत. अनेक संत, ऋषी, योगी, सिद्ध महात्म्यांनी याच आठ कोटी देवांचा अभ्यास करून विविध तांत्रिक, मंत्रिक, योगिक प्रणाली विकसित केल्या. या आठ कोटी देवांमध्ये कोणकोण येतात हे सांगताना ऋषींच्या विविध परंपरांमध्ये मतभेद आहेत. त्यानुसार या देवांमध्ये खालील गोष्टी येतात. एक. ऋषी, मुनी, सिद्ध, योगी, तपस्वी, जे आपल्या तपोबलाने देवत्व प्राप्त करतात. दोन. अप्सरा, नाग, जे देवसदृश जीव असून सूक्ष्म जगतात कार्यरत आहेत. तीन. नक्षत्र, ग्रह, तारे, ज्यांना पुराणांमध्ये देखील देवता स्वरूप मानलं आहे.
चार. प्रत्येक वृक्ष, पर्वत, नदी, सरोवर, अग्नी, वायू, आकाश, निसर्गाच्या प्रत्येक घटकामागे असलेली देवता. पाच. कुंडलिनी शक्तीचे विविध स्तर, नाडी आणि चक्र यांमधील देवता. सहा. यंत्र, मंत्र आणि तंत्र यामागील शक्ती आणि त्यांची अधिष्ठात्री देवता. हे सर्व मिळून आठ कोटींच्या आसपास पोचतात. ही संख्या प्रतिकात्मक असली तरीही हे सांगण्याचा हेतू असा आहे की सृष्टीमध्ये असंख्य शक्ती कार्यरत आहेत आणि या प्रत्येक शक्तीची एक देवता असते. म्हणूनच ऋषीमुनींनी सृष्टीतील प्रत्येक गोष्टीचा आदर केला, कारण ती शक्ती दगड, धातू, अग्नी, जल त्यांनाही त्यांनी पूज्य मानलं, कारण त्या त्या शक्तींमध्येही चैतन्य होतं. कारण अग्नी केवळ ज्वाळा नसून तो शुद्धीकरणाचं, परिवर्तनाचं, बलांचं प्रतीक आहे. जलदेवता आहे कारण पाणी जीवनदायी आहे आणि त्यामध्ये अनेक शक्ती आहेत. अग्नीमधून होमाद्वारे देवतेपर्यंत ऊर्जा पोचवता येते, म्हणून अग्नीला देवतेचा दूत मानले गेले. हे सर्व त्या सूक्ष्म देवतेचंच रूप आहे. आता प्रश्न येतो, हे देव दिसतात का? त्यांची पूजा कशी करायची? आठ कोटी देव हे अनेकदा सूक्ष्म पातळीवर कार्यरत असतात. ते भौतिक डोळ्यांनी दिसत नाहीत. पण योग, साधना, तंत्र, मंत्र, ध्यान, जप या सर्व प्रक्रियांद्वारे त्या शक्तींशी संपर्क केला जाऊ शकतो. जसे आपण मोबाईलमध्ये विशिष्ट नंबर डायल केला तर त्या विशिष्ट व्यक्तीशी संपर्क होतो, तसंच विशिष्ट मंत्रांनी विशिष्ट देवतेची ऊर्जा जागृत होते. आपण ऐकतो की काही सिद्ध पुरुष एका मंत्राने वारा थांबवतात, पावसाला बोलावतात, एखाद्याच्या आजारावर प्रभाव टाकतात. हे सर्व त्या मंत्रांमागच्या देवताशक्तीचं कार्य असतं. या शक्ती केवळ पुस्तकांत नाहीत, तर त्या अजूनही कार्यरत आहेत. पण त्यांच्याशी संपर्क साधण्यासाठी सात्विकता, पवित्रता, श्रद्धा आणि शुद्ध मन आवश्यक आहे. माहिती अनेक तांत्रिक ग्रंथांमध्ये, सिद्धशास्त्रांमध्ये, दक्षिण भारतातील अगम ग्रंथांमध्ये, नाथ परंपरेतील ग्रंथांमध्ये आणि काही विशेष लोकपरंपरांमध्येही आढळते. विशेषतः भारतात प्रत्येक भागात स्थानिक देवता असतात, कोणी ग्रामदेवता, कोणी कुलदेवता, कोणी व्रात्य देवता, कोणी प्राकृत शक्ती.
या सर्वांमध्ये त्या त्या शक्तीचे प्रतिनिधित्व असतं. त्यामुळे त्या सर्वांची संख्या पाहता ती खरंच कोट्यवधी होऊन जाते. आपण प्रत्येक दिवशी जे विविध प्रकारचे नैवेद्य, आरती, पूजा, व्रत, यज्ञ करतो, त्यामागे हाच हेतू असतो की आपण त्या विविध सूक्ष्म शक्तींना प्रसन्न करावं. संतुलन, यश, आरोग्य, सुख, शांती, मोक्ष आणि आध्यात्मिक उन्नती प्रदान करतात. शंकराचार्यांनी म्हटलं आहे की देव एकच आहे, पण त्याची रूपं अनेक आहेत. आठ कोटी देव म्हणजे त्याच एका ब्रह्माचे आठ कोटी रूप. प्रत्येक रूप एका विशिष्ट कार्यासाठी आहे. जसे एका कंपनीत C E O, H R, I T, accounts, workers प्रत्येकाचं काम वेगळं, पण उद्दिष्ट एकच, तसंच या आठ कोटी देवांचं. काही सिद्ध साधक, तपस्वी किंवा तांत्रिक हे आठ कोटी देवांपैकी काही विशिष्ट देवतेंची सिद्धी प्राप्त करतात. त्यांना त्यांचे स्वप्नात दर्शन होतं, मंत्र प्राप्त होतो किंवा त्यांनी उपास्यतेने एक विशिष्ट शक्ती आत्मसात केली असते. त्यामुळे त्यांच्या कार्यामध्ये विलक्षण प्रभाव दिसतो. हीच कारणं आहेत की काही संतांना दुरून लोक ओळखतात, त्यांचं बोलणं खरं ठरतं किंवा त्यांचं सान्निध्य लाभकारक ठरतं. महाभारतामध्ये देखील सांगितलं आहे की या सृष्टीत असंख्य देवता आहेत, काही प्रकट, काही अप्रकट. भगवद्गीतेमध्ये कृष्ण सांगतात, मी प्रत्येकाच्या अंतःकरणात आहे. याचाच अर्थ असा की देव केवळ बाहेर नाही, तर आतही आहे. आणि त्या आतल्या देवाची संख्या देखील एक नसून कोट्यवधी आहे, कारण प्रत्येक विचार, भावना, ऊर्जा, गुण हे सर्व देवतेचं कार्य करत असतात. की प्रत्येक युगात, प्रत्येक जन्मात काही विशिष्ट देवतांचा प्रभाव असतो. त्यामुळेच आपण कोणत्या नक्षत्रात जन्मलो, कोणत्या राशीत कोणत्या देवतेची उपासना करतो, याला विशेष महत्त्व आहे. यामागील कारण असं आहे की प्रत्येक आत्म्याचा विशिष्ट देवतेशी एक गूढ संबंध असतो. काही जन्मांमध्ये तो संबंध जागृत होतो आणि तोच आत्मा त्या विशिष्ट देवतेच्या साधनेत लीन होतो. मंत्र, काहींना विशिष्ट व्रत, तर काहींना विशिष्ट ग्रंथ अधिक प्रभावी वाटतात, कारण ती देवतेची ऊर्जा त्यांच्या अंतरात्म्याशी निगडीत असते. आठ कोटी देवांची ही संकल्पना आपल्या मनाला हे शिकवते की सृष्टीत काहीही लहान नाही, काहीही व्यर्थ नाही.
प्रत्येक गोष्ट एक सजीव शक्ती आहे. ती शक्ती म्हणजेच देवता. देव आहे, सर्वत्र ब्रह्म आहे. म्हणूनच प्राचीन काळी झाडांना वंदन केलं जायचं, पाण्याला अर्घ्य दिलं जायचं, अग्नीला हव्य अर्पण केलं जायचं आणि देवतेला नवस करताना प्रतिज्ञा केली जायची. ही सगळी क्रिया म्हणजे त्या आठ कोटी देवांपैकी एखाद्याशी संवाद साधणं होतं. आजच्या काळात विज्ञान देखील हेच सिद्ध करतंय की सगळ्या वस्तूंमध्ये ऊर्जा आहे, कंपन आहे आणि त्या ऊर्जेशी संपर्क साधण्यासाठी विशिष्ट तरंग आवश्यक आहेत. प्राचीन ऋषींनी हीच गोष्ट देवता म्हणून मांडली होती. आठ कोटी देव हे केवळ धार्मिक कल्पना नाहीत, तर त्या सजीव ऊर्जांचे, शक्तींचे, सूक्ष्म तत्वांचे संग्रह आहेत. आणि या सर्वांचं अंतिम ध्येय एकच, आत्म्याचं परमात्म्याशी मिलन घडवणं, मानवाला उन्नत करणे आणि ब्रह्मज्ञानाकडे घेऊन जाणं. या विशाल सृष्टीत प्रत्येकजण कोणत्या ना कोणत्या देवतेशी जोडलेला आहे आणि ती देवता आपल्यासाठी कार्यरत आहे. आपण फक्त तिला ओळखणं, तिची उपासना करणं आणि तिच्याशी एकरूप होणं हेच आपल्या आध्यात्मिक प्रवासाचं अंतिम ध्येय आहे. या आठ कोटी देवांचा अर्थ समजून घेतल्यावरच आपल्याला कळतं की भारतीय संस्कृती का सर्वत्र चैतन्यमय आहे, का येथे प्रत्येक गोष्टीला पूजलं जातं आणि का येथे मोक्ष ही अंतिम प्राप्ती मानली जाते. कारण इथे प्रत्येक गोष्टीमध्ये देव आहे. आठ कोटी देवांचा आशीर्वाद आपल्यावर आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.